काठापूर बुद्रुक तालुका आंबेगाव येथे विजेच्या तारांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने सुभाष संपत जाधव या शेतकऱ्याचा छत्तीस गुंठे ऊस जळाला असून शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सध्या साखर कारखाने सुरू नसल्याने शेतकऱ्याचा ऊस तोडला जाणार नाही, त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. महावितरणने योग्य ती दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी जाधव यांनी केली आहे. काठापूर बुद्रुक येथे पांडुरंग वस्ती येथील गट नंबर चारशे एकोणीस यामध्ये शेतकरी सुभाष संपत जाधव यांनी एक वर्षापूर्वी आडसाली ऊसाची लागवड केली होती. या ऊसाच्या शेताच्या वरून विजेच्या तारा गेल्या. तारांमध्ये शॉर्टसर्किट झाल्याने शेतकऱ्याचे नुकसान झाले. काठापूर बुद्रुक येथे महावितरणचे मुख्य स्टेशन असल्याने येथून परिसरातील गावांना वीज पुरवठा केला जातो. त्यामुळे गावात मोठ्या प्रमाणात विजेचे खांब, विजेच्या तारा पसरलेल्या आहेत. अनेक वेळा गावातील शेतकऱ्यांचा ऊस विजेच्या शॉर्टसर्किटमुळे जळून नुकसान झाले आहे. शेतकरी सुभाष संपत जाधव यांचा ऊस जळाल्याने नुकसान झाले आहे. प्रशासनाने दखल घेऊन ऊस पिकाचा जळालेल्या ऊस पिकाचा पंचनामा करून सदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
पहिली तर कोपऱ्यातच पडली असेल ठिणगी, तसं नाही अं, पेटणार.
हा इकडूनच पेटले.
लोकांना गुतडा आहे नारायण.
हा इकडं.
तुला माहिती काय सांगायचं ते झालं.
आईला लई झटका बसला.
नारायण इथंच काय झाला म्हणून त्याला जम जळाला.
नाही नाही, इथं नऊ झालं, इथं गेम तुटला होता.
मग तो जम्प तुम्ही नीट गेला, तो नीट गेला आणि मग परत कसं काय?
हा, अरे त्याच्यावर.
ना ना बघा बरं, वर नाही एखादी येते का बघा.
हा, ते डायरेक्ट जा पडतोय ऊस. हा ना, पारच ते खाली न लय. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
बघू काय करता आता. हो नाही पळत हिंदी पडली ते धडकायचे आपले.
तिळ तिळंगी बघा.